हाय गाईज, मी भूमी आणि माझी बहीण निधी. आमच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आता आम्ही चाललो स्वामी विवेकानंदांच्या मठामध्ये. Let's continue. चालू पण झाला भाई साहब. आज आपण कुठे चाललोय? स्वामी विवेकानंद यांच्या
मठ मठ असं काहीतरी आहे.
मठात. मठात आहे, आम्ही तुम्हाला दाखवतो. ते खूप भारी आहे. दुसऱ्यांदा आली आहे मी.
मी आठव्याला येऊन गेले.
हा, आणि आमची पब्लिक जाम आणि आमची पब्लिक जाम कमी आहे, तुम्हाला मी दाखवते.
चालत चालत चालू आहे. अरे, त्या हॉटेलचं कोलॅबोरेशन नाही करायला आलो आपण.
दाखवतो ग किती कसं कसं काय हाय हाय ते इथं.
लोक आली असते इथं.
आता डायरेक्ट आम्ही तिकडेच जाऊ, बोटीत बसू, तुम्हाला दाखवू.
आणि काय काय मजा करते दाखव.
हा, कंटिन्यू गाईज.
सगळं फिरून येऊ ना.
ना मला कशाची भूक नाही लागले आणि हे लोक बोलते चला खायला.
हा, सकाळ सकाळ खाल्ले ते करा, भूक लागेल तुला. हे बघ, आता आम्ही पोहोचलो नाश्ता करायला. गाईच.
सांगू का लवकर? बोल, काय सांगू?
सांग आई, परोठा ना?
मला प्लेन पाहिजे.
एक प्लेन डोसा तुला, परोठा
या परोठा.
हाय का मामा? मी पण गेलो.
आहे परोठा.
तुला तुला बोलू, तुला काय मसाला? तुला साधा.
येस.
हा,
हा तो मंदिर.
एक नाही, दोन वाजेपर्यंत, दोन वाजतील.
दोन वाजेपर्यंत येऊ.
कुठे गेली? तर आता तशी काम चालू आहे पण.
मम्मी कुठे आहे? भेटतच नाही. आता आम्ही चाललोय. मगापासून बोलतो चाललो चाललो, पण आता आता आम्ही नाश्ता करायला गेलतो.
हो, समुद्रात चाललोय विवेकानंद मठात चाललोय आम्ही मठात.
आता खरंच चाललोय. मठ आपल्या भाषेमध्ये तरी त्याला मठच बोलू शकतो.
माझा खांदा दुख.
आता त्यांच्यामध्ये काय बोलतात ते नाही आपल्याला नाही माहिती. हा, आपल्या मध्ये तर त्याच बोलू शकतो.
चल, पप्पा पुढे गेले. अहो काय गे, चला.
चलो, पप्पा गेला.
ए, भागो भागो. तो माझा खांदा. ताई, इथून एंट्री आहे. ब्लॉग जरा पाच मिनिटं लगेच चालू करते.
काम चालू झाले बा.
एक सेकंड.
अशा प्रकारे लवकरच पोहोचू. असं नाही येणार
अरे येतो येतो येतो, मी मगाशी काढला, येतो.
जो लांब हात कर तेव्हा येईल.
अरे झूम कर की ब्रो. ए बॉटल पकड.
हो, झूम नाही, झूम न कर. आता आम्ही बोटीत जाणार आहोत. ए मोबाईल नीट पकड हो. हे मालदीव सारखा पाणी आहे, असा वाहतोय.
Yes yes.
आता आम्ही बोटीत जाणार.
तिकडे पण आहे.
एवढा मोठा
तिथं पोहणार. आम्ही तिकडे जाणार ते दिसत
बघ तिकडे आहे.
आता
बघला ब्रिज काय. आता ब्रिज केले.
बोटमध्ये बसू.
आपण लाईव्ह जायचा.
छान वाटतंय, किती छान वाटतंय. बोट अमेझिंग. आम्ही असं तिथून तिकडे जाणार. बोट भरले पहिलीवाली.
ते खाली होतील, मग आपण जाऊ. आता आम्ही वरती आलो. हो, दुसऱ्याला लोटतय आणि स्वतःच्या अंगान गाडी नाही.
तो समुद्र आणि हा तो मंदिर.
बघ, सेव कर.
इथे तीन समुद्र एकत्र आहेत ना. चलो.
No entry. हे चालू आहे रे. अरे फोटोशूट चालू आहे. पागल समजतील हो मी तुला. नाचत नाचत येते ती. दमलो. आम्ही पोहोचलो फायनली आज.
पाठमोरी अशी नाच. या बाय.
इथनं असं सरळ डायरेक्ट खाली, डायरेक्ट समुद्रात. आता घरीच जायचं.
घरी जाऊन परत बाहेर परत यायचंय, मार्केटला जायचं.
मग तेव्हा वेगळा ब्लॉग करू. सो गाईस,
सो गाईज, काय नाही, कंटिन्यू करा.
काय नाही पण सो गाईस, तुम्हाला सगळं दाखवलंय. काय दाखवलंय? हा, चंदनचं मठ ते सगळं दाखवलंय.
स्वामी विवेकानंदांचा मठ.
आता घरात आलो. आता घरा जाऊन परत दुपारी दुसरीकडे जाणार आहे, त्याचा ब्लॉग नवीन येईल. So so tata bye bye.
परत आहे.
हे केवढी मोठी आहेत ना, जाम मोठी आहेत ना. तीनच आहेत रे. हो हो, ते बघ किती आहेत. चला जाओ.
हाय गाईज, मी भूमी आणि माझी बहीण निधी. आमच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आता आम्ही चाललो स्वामी विवेकानंदांच्या मठामध्ये. Let's continue.
आता आम्ही परत चाललोय घरी. दुसरी बोट आली. हो या, वरती खालती होते बोट. मस्तच आहे. हो वा.